मुंबईतील GT हॉस्पिटलच्या बालरोग तज्ज्ञ म्हणाल्या, शरयू, SMA म्हणजे स्पायनल मस्क्युलर ॲट्रॉफी. तुझा बाळ ह्या व्याधीने कधीही चालणार नाही आणि अशा मुलांचं आयुष्यही कमी असतं. हे ऐकल्यावर एका आईची अवस्था काय होईल? आभाळ कोसळणं म्हणजे काय याचा अनुभव त्या क्षणी आम्ही घेतला. डॉक्टरांचं निदान खरं झालं, पण आपण किती जगलो यापेक्षा कसं जगलो हे महत्त्वाचे. माझा चिरंजीव राष्ट्रीय बालश्री प्रसादने घेतलेली पंखाविना भरारी आज अनेकांना प्रेरणा देते आहे. प्रेरणेचा तो दीपस्तंभ आहे. प्रसादने घेतलेले ही पंखाविना भरारी प्रेरणा पोचो ही घरोघरी. नमस्कार मित्र हो, तर प्रसादची ही पंखाविना भरारी प्रेरणा ऐकण्यासाठी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्वामी प्रसाद प्रेरणा. धन्यवाद.